कमी व जास्त पावसामुळे सोयाबीन पिकावर वाढतोय मोठा धोका. खोडमाशी व चक्री भुंगा झाडाच्या खोडात व मुळाशी शिरकाव करत आहे. सोयाबीन झाडाचे दोन भाग केले असताही अळी दिसल्यास समजा उत्पादन घटण्याची शक्यता आहे. म्हणून आजच करा पिकाच्या देठापासून ते मुळापर्यंत आळवणी. Step Organicaचे दर्जेदार प्रॉडक्ट व एकमेव बूस्टर डोस म्हणजे क्रीपर. डोस प्रमाण फक्त दोनशे ग्रॅम प्रति एकर. यामुळे शेंगा गळणार नाही, शेंगा भरपूर व वजनदार होतील, अन्नद्रव्यांचा पुरवठा व्यवस्थित होईल आणि उत्पादनात भरघोस वाढ होईल. शेतकरी बंधूंनो, उत्पादन सुरक्षित ठेवण्यासाठी हा डोस नक्की द्या. सोयाबीन वाचवा आणि नफा वाढवा. अधिक माहितीसाठी आजच आमच्या ग्राहक सेवा प्रतिनिधीचा सल्ला नक्की घ्या आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.